The Daily Update News.
नगराध्यक्ष काँग्रेसचाच राहणार, आमदार बाळासाहेब मांगुळकर. महाविकास आघाडीतील सर्व जागांचे सामंजस्याने वाटप. नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी महाविकास आघाडीकडून घटक पक्षांच्या नेते प्रमुखांसोबत चर्चा झाली असून सर्व जागा वाटप अतिशय सामंजस्याने केले. तसेच यवतमाळ नगर परिषदेचे नगराध्यक्ष पद हे काँग्रेसचेच राहणार असल्याचं प्रतिपादन आमदार बाळासाहेब मांगुळकर यांनी आयोजित पत्रकार परिषदेत केले आहे. यवतमाळ शहरातील 29 प्रभागात असणाऱ्या 58 वार्डात महाविकास आघाडीने घटक पक्षांना सोबत घेऊन उमेदवार निश्चित केले आहे. कोणत्याही घटक पक्षाने याला विरोध केलेला नाही, अशी माहिती बाळासाहेब मांगुळकर यांनी दिली. आजच्या पत्रकार परिषदेला राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब गाडे पाटील, शिवसेना जिल्हा उबाठा प्रमुख किशोर इंगळे, शिवसेनेचे संतोष ढवळे, काँग्रेसचे शहर अध्यक्ष बबलू देशमुख, संतोष बोरले यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. आमदार बाळासाहेब मांगुळकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छ व सुंदर शहर करू, प्राध्यापक बबलू देशमुख यांचं प्रतिपादन. यवतमाळ नगर परिषद ही भ्रष्टाचाराने बरबटलेली आहे. संपूर्ण शहराची बकाल अवस्था झाली आहे. पाण्यासह रस्त्यांची दुरावस्था झाली असून ही संपूर्ण परिस्थिती सुधारण्यासाठी म्हणून नगर परिषद महाविकास आघाडीच्या हातात द्या, असं आवाहन प्राध्यापक बबलू देशमुख यांनी केले. माजी नगराध्यक्ष बाळासाहेब चौधरी यांच्या नेतृत्वात नगर परिषद होती. त्यावेळेला स्वच्छतेसाठी म्हणून महाराष्ट्रात प्रथम क्रमांक मिळवण्यात आला होता. त्याच धर्तीवर आपल्याला पुन्हा स्वच्छ आणि सुंदर शहर करायचे असल्यामुळे पुन्हा एकदा आमदार बाळासाहेब मांगुळकर यांच्या हातात नगर परिषदेची धुरा देणे आवश्यक आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.